संपणार आहे साडेसाती, परिश्रमातून भाग्यात वृद्धी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे शनिदेवांचं राशी परिवर्तन होय. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिदेव कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहे. ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून ही एक मोठी घटना मानली जाते. पुढील अडीच वर्ष शनिदेव त्याच राशीत विराजमान असतील, ज्याचा सर्व राशींवर वेगवेगळ्या पद्धतीने प्रभाव होणार आहे. तो प्रभाव आपण राशीनुसार सविस्तरपणे समजून घेणार आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मकर राशीवर होणारे प्रभाव समजून घेणार आहोत. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघा. शनिदेवांच्या संदर्भात आपल्या सर्वांना माहिती आहे, ते कर्माचे कारक मानले जातात. संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश म्हणून आपण त्यांना ओळखतो. त्यांच्या न्यायातून कोणीच सुटत नाही, ज्यामुळे शनिदेवांविषयी अनेकांच्या मनात भीती निर्माण झालेली असते. आपल्या समाजात तर त्यांच्याविषयी समजपेक्षा गैरसमज अधिक पसरलेले आहेत. मकर राशीच्या दृष्टीने विचार केला असता शनिदेव हे तुमचे राशी स्वामी आहेत, त्यामुळे त्यांचं गोचर, त्यांची स्थिती तुमच्यासाठी नेहमीच महत्त्वाची ठरते. त्यांचे हे राशी परिवर्तन तर तुमच्यासाठी अधिक महत्त्वाचे ठरणार आहे, कारण त्यांच्या या राशी परिवर्तनाने तुमच्यासाठी साडेसातीची समाप्ती आणि शनिदेवांचं तृतीय स्थानातील आगमन या दोन महत्त्वपूर्ण गोष्टी होणार आहेत. त्यामुळे सर्व राशींमधील भाग्यवान असलेली एक राशी म्हणजे तुमची मकर रास होय. साडेसाती ही तुम्हाला जबाबदाऱ्या शिकवण्यासाठी आलेली असते. या काळात तुम्ही जर आपल्या जबाबदाऱ्या उत्तम पद्धतीने पूर्ण केल्या तर शनिदेव साडेसाती संपवून तुमच्या तृतीय स्थानात जातात. उपचय स्थान असल्यामुळे ते शनिदेवांना विशेषत्वाने मानवतं आणि म्हणून तिथे ते तुम्हाला भरभरून शुभ फळं देतात, जे या काळात तुम्हाला प्राप्त होणार आहेत. मकर राशीसाठी साडेसाती ही विशेष महत्त्वाची असते, कारण तुमचे राशी स्वामी हे स्वतः शनिदेव आहेत. जसं आपल्याला माहिती आहे की शनिदेव हे कर्माचे कारक आहेत. संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश म्हणून आपण त्यांना ओळखतो. महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या राशीसाठी देखील त्यांना न्याय कधीच ते चुकत नाही. जो न्याय ते इतर राशींना लावतात तोच न्याय ते आपल्या स्वतःच्या राशींना देखील लावतात. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिदेव तुमच्या तृतीय स्थानात प्रवेश करतील. त्यावेळी तिथे राहू, शुक्र, बुध, चंद्र, रवी, नेपच्यून असे सर्व ग्रह विराजमान असतील. म्हणजे जलतत्वाच्या राशीत तब्बल सात ग्रह एकाच वेळी असतील. भरीस पहर म्हणजे त्याच दिवशी सूर्यग्रहण देखील होणार आहे. मात्र या सूर्यग्रहणाचा फारसा दुष्प्रभाव आपल्या भारत देशावर होणार नाही.
कारण हे ग्रहण भारतातून दिसणार नाही. थोडक्यात मकर राशीसाठी अत्यंत प्रगतीचा कालखंड समोर उभा आहे असं आपण म्हणू शकतो. आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर अशाच महत्त्वपूर्ण विषयावरील अनेक व्हिडिओ नेहमी टाकत असतो. हे व्हिडिओ तुम्हाला इतरांपेक्षा लवकर पाहायचे असतील तर तुम्ही मेंबरशिप घ्या. म्हणजे तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलचे मेंबर झालात तर व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सर्वात आधी सूचना तुम्हाला येईल आणि तुम्ही त्या व्हिडिओचा लाभ घेऊ शकाल. तसंच तुमच्या कमेंट्स हायलाईट होतात आणि आपण जर लाईव्ह कार्यक्रम घेतला तर तुम्ही कमेंट करून विचारलेले प्रश्न पटकन वर येतात. महत्त्वाची बाब म्हणजे मेंबरशिपची फी आपण केवळ एकोणतीस रुपये ठेवली आहे. या मेंबरशिपमुळे इतरांच्या खूप दिवस अगोदर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकाल. म्हणून जास्तीत जास्त व्ह्युअर्सनी मेंबर व्हावं हे लक्षात घ्या. शनी परिवर्तनाचे मकर राशीवर होणारे प्रभाव आपण समजून घेत आहोत. परंतु तुमची मकर रास असली तरी सर्वच जातकांवर एकसारखा प्रभाव होईल का? तर तसं होत नाही. थोडा वेगळा प्रभाव प्रत्येकावर होतो, जो तुमच्या मूळ पत्रिकेतील शनिदेवांच्या स्थितीवर अवलंबून असतो. म्हणजे तुमच्या मूळ पत्रिकेत शनिदेव कोणत्या राशीत कोणत्या स्थानात विराजमान आहे यावर तो प्रभाव अवलंबून असतो. प्र तो प्रभाव तुम्हाला समजावा म्हणून खास मेंबर्ससाठी आपण एक स्वतंत्र लाईव्ह कार्यक्रम घेणार आहोत. या कार्यक्रमात तुम्ही आपली रास आणि तुमच्या मूळ पत्रिकेत शनिदेव कोणत्या राशीत कोणत्या स्थानात विराजमान आहे ते सांगितल्यास आपण तिथे सूक्ष्म फलकथन करू शकू. हा कार्यक्रम आपण लाईव्ह घेणार आहोत. आधी तुम्ही आपले प्रश्न विचाराल, नंतर मेंबर्स लोकांना लाईव्ह कार्यक्रमाच्या नोटिफिकेशन येतात, ती सूचना प्राप्त होईल की असा कार्यक्रम आहे. त्यात मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. लाईव्ह कार्यक्रमात मी जेव्हा तुमचं नाव उच्चारेल तेव्हा तुम्ही थंब द्यायचा आहे. त्यानंतर लगेचच मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल की या शनी परिवर्तनाचा तुमच्यावर नेमका काय प्रभाव होणार आहे. तर शनिदेव आता राशी परिवर्तन करून तुमच्या तृतीय स्थानात येणार आहे. पत्रिकेतील तृतीय स्थान हे परिश्रमाचं स्थान असतं. त्यानुसार या काळात तुमच्या परिश्रमाच्या झाडाला भरभरून फळं लागतील. हे याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. तृतीय हे उपचय स्थान आहे, जे शनिदेवांना विशेषत्वाने मानवतं. या स्थानात ते शुभ फळं द्यायला बाध्य असतात. शनिदेव तुमचे राशी स्वामी आहेत, सोबतच ते तुमचे द्वितीयेश देखील आहेत. म्हणजे धन, कुटुंब, वाणी, व्यक्तिमत्व या सर्व गोष्टी शनिदेवांच्या अखत्यारीत येतात. तृतीय स्थानात प्रवेश करणारे शनिदेव या सर्व बाबतीत तुम्हाला शुभ परिणाम देणार आहे. या काळात तुमच्या परिश्रमाला योग्य दिशा प्राप्त होईल, म्हणून त्यांचे हे राशी परिवर्तन तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण राहणार आहे.
जसं आपल्याला माहिती आहे की शनिदेवांना तृतीय, सप्तम आणि दशम अशा एकूण तीन दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांच्या दृष्टीचं महत्त्व आहे, कारण त्यांच्या दृष्टीचे मोठे परिणाम होतात. त्यानुसार तृतीय स्थानात येणाऱ्या शनिदेवांची तृतीय दृष्टी तुमच्या पंचम स्थानावर पडेल. त्यांची ही दृष्टी तुमच्यासाठी शुभ राहील. या काळात तुमच्या क्रिएटिव्हिटीला योग्य दिशा मिळेल. क्रिएटिव्ह वर्क तुम्ही कराल. तुम्ही ज्या क्षेत्रात शिक्षण घेत असाल त्यात यशाची संधी वाढेल. अर्थात परिश्रमाला पर्याय नाही हे लक्षात घ्या, कारण तेव्हा शनिदेव तुमच्या परिश्रम स्थानात विराजमान असतील. ते आपल्या तृतीय दृष्टीने तुम्हाला अनेक गोष्टीत यश देतील. या काळात तुमच्यासाठी विवाह ठरण्याचे शुभयोग निर्माण होतील. शिक्षणात यश मिळेल. त्याशिवाय तुमची संतती देखील कर्तृत्व गाजवेल. म्हणून या काळात तुम्ही पूर्ण लाभ घ्या. यानंतर तृतीय स्थानात प्रवेश करणाऱ्या शनिदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या भाग्यस्थानावर पडेल. ती राशी स्वामीची भाग्यस्थानावर पडणारी दृष्टी असेल, ज्यामुळे या काळात तुमचं भाग्य प्रबळ होईल. भाग्याचं सहकार्य वाढेल. अर्थात ते देखील तुमच्या परिश्रमानेच प्रबळ होणार आहेत. कोणत्याही गोष्टीत परिश्रमाला पर्याय नसतो. अनेक वेळा मनुष्य खूप परिश्रम करतो, मात्र भाग्याचं सहकार्य नसल्यामुळे त्यातून त्याचं नुकसान होण्याची शक्यता देखील असते, कारण परिश्रम करताना कळत नकळत छोटीशी चूक झालेली असते. परंतु मकर राशीला ही अडीच वर्ष थोडी वेगळी मिळणार आहे. राशी स्वामी तुमच्या भाग्यस्थानावर दृष्टी टाकून असेल, त्यामुळे जेव्हा तुम्ही परिश्रम कराल तेव्हा तुमच्या भाग्याचं संपूर्ण सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल हे लक्षात घ्या. तृतीय स्थानात प्रवेश करणाऱ्या शनिदेवांची दशम दृष्टी तुमच्या व्ययस्थानावर पडेल. प्रवास आपण तीन, नऊ, बारा या तीन स्थानांवरून पाहत असतो. या काळात शनिदेव या तीनही स्थानांवर प्रभाव टाकणार असल्यामुळे या काळात तुम्ही अनेक प्रवास कराल. काही जवळचे, लांबचे, धार्मिक कार्यासाठी, शिक्षणासाठी, नोकरीसाठी, व्यवसायासाठी तुम्ही प्रवास कराल. हे सर्व प्रवास तुम्हाला लाभदायक ठरतील. म्हणजे येणारी अडीच वर्ष मार्च दोन हजार पंचवीस पासून तर डिसेंबर सत्तावीस पर्यंतचा काळ हा मकर राशीसाठी सकारात्मक आहे. तो किती सकारात्मक आहे हे जर तुम्हाला स्वतः तपासून पाहायचं असेल तर तुम्ही थोडं मागे जा. जून पंच्याण्णव ते डिसेंबर सत्त्याण्णव पर्यंतचा काळ आठवून बघा. त्या काळात तुमची झालेली प्रगती आठवा. तशीच प्रगती पुन्हा एकदा होण्याची संधी तुम्हाला प्राप्त होईल.
एकंदरीत हा कालखंड तुमच्यासाठी आनंदाचा, सुखाचा आहे असं आपण म्हणू शकतो. मात्र या काळात ईश्वरावर श्रद्धा ठेवा, ईश्वराची आराधना करा, साधना करा किंवा मंत्रजाप करा. दुख में सुमिरन सब करे, सुख में करे ना कोय. दुख में सुमिरन सब करे, सुख में करे ना कोय. जो सुख में समिरन करे तो दुःख काहे को होय. असा एक छानसा प्रसिद्ध दोहा आहे. याचा भावार्थ तुम्ही लक्षात घ्या. येणारा काळ हा तुमच्यासाठी सुखाचा, आनंदाचा, प्रगतीचा आहे. तरीसुद्धा या काळात देवाचं स्मरण कायम ठेवा, जेणेकरून तुमची प्रगती सुरू राहील, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. अशा प्रकारे मकर राशीवर शनी परिवर्तनाचा होणारा परिणाम समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुन्हा अवश्य भेटूया. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.